येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही 18 गेज GI section material वापरून आणि 80 मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
काडतूस गावठी कट्टा बाळगणारा पोलिसांच्या ताब्यात. नाशिक शहरात मागील काही दिवसांपासून गुन्हेगारी वाढत असल्याचं पाहायला मिळत आहे. गंगापूर रोड परिसरात गावठी कट्टा बाळगणाऱ्या एका संशयित इसमास गुंडे विरोधी पथकानं ताब्यात घेतलाय. सनी कटारे असं या संशयिताचं नाव आहे. पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली असता त्याच्याकडून एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस असा एकूण 31 हजारांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. परिसरात दहशत माजवण्याच्या उद्देशानं हा गावठी कट्टा बाळगला असल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर येत आहे.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले आहे की नाशिक शहरातील गुन्हेगारावर बारकाईने नजर ठेवून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत. त्या अनुषंगाने मागील 15 ते 20 दिवसापूर्वी गंगापूर गावामध्ये काही इसमामध्ये वाद झाल्याबाबत गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार अशोक आगाव यांना माहिती मिळाली होती. सदरच्या माहितीच्या अनुषंगाने आम्ही सदर परिसरामध्ये बारकाईने लक्ष ठेवून गुन्हेगारावर नजर ठेवली असता आज रोजी आम्हास सनी संजय कटारे या इसमाकडे गावठी कट्टा असल्याबाबत माहिती मिळाली. सदरची माहिती आम्ही माननीय DCP crime Prashant Bachhav sir, माननीय ACP crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर गावामध्ये सापळा रचून सनी संजय कटारे यास ताब्यात घेतले असता त्याच्याकडे एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस मिळून आले आहे. त्यास ताब्यात घेऊन गंगापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करीत आहोत.
Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी वैभव घुगे, नाशिक.